आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
जागतिक एड्स दिनानिमित्त इस्लामपूर शहरातून रॅलीचे आयोजन. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालय I C T C A R T centre Sangli mission society Vihaan project व आपली माणसे फाउंडेशन यांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीमध्ये K B P Y C college nursing कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी यामध्ये सहभाग घेतला. उपजिल्हा रुग्णालयातून फेरीला सुरुवात झाली. यल्लामा चौक तहसील कार्यालय या मार्गावरून फेरी नेण्यात आली. यावेळी पाहुणं जरा जपून, एड्स आलाय लपून यांसारख्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी घोषणा दिल्या. या फेरीमध्ये सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यावेळी वैद्यकीय अधीक्षक doctor Sanjay Hardas, doctor Narsinh Deshmukh, doctor Ramchandra Madane, doctor Ashok Shinde, doctor Shri Ganesh Pawar, Manish Jadhav, Deepak Salunkhe, Vishwas Maghade, Ashok Shinde, Kiran Bhise, Shankar Jawale, Harish Ingawale, Abhijit Gurav, Prajakta Mule, Rahin Shigalgar, Harshal Mete, Manisha Patil, Sunita More, Kranti Patil, Bajrang Mali उपस्थित होते.